गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरया बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो भगवान शिवाने भाद्रपद शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला गणेशाचे पुनर्जीवन केले जो गणेश चतुर्थी उत्सव म्हणून साजरा केला जातो दुसरीकडे भाद्रपद महिन्यातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाने महाशास्त्र महाभारत लिहायला सुरुवात केली अशी ही एक मान्यता आहे म्हणून हा दिवस गणेश उत्सव म्हणून साजरा केला जातो आता आज आहे गणेश चतुर्थी या दिवसाची सर्वच जण अगदी आतुरतेने वाट बघत होते आज मी तुम्हाला गणेश चतुर्थीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि देखील करा तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोर या लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल तसेच शेजारी नोटिफिकेशन देखील प्रेस करा जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल प्रिय भक्तांनो आता ही कथा अत्यंत श्रद्धेने आणि प्रसन्नतेने ऐका भगवान श्री कार्तिकीय हे शिव आणि पार्वतीचे पुत्र असून ते सदैव बालकाच्या रूपात असतात परंतु त्यांच्या या बाल स्वरूपामागे एक रहस्य आहे एकदा भगवान शंकरांनी पार्वतीसोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली खेळात भगवान सर्वस्व गमावले हरल्यानंतर भोलेनाथ आपली लीला घडवत पानांचे कपडे घालून गंगेच्या तीरावर गेले जेव्हा कार्तिकीयाला सर्व प्रकार कळला तेव्हा ते, ते सर्व वस्तू परत घेण्यासाठी माता पार्वतीकडे आले यावेळी खेळामध्ये माता पार्वती हरली आणि कार्तिक भोलीनाथांचे सर्व सामान घेऊन परत गेले आता इकडे माता पार्वती सुद्धा काळजी करू लागली की सर्व सामान गेले आणि भोलेनाथही गेले आहेत पार्वतीने त्यांची व्यथा त्यांचा प्रिय पुत्र गणेश याला सांगितले त्यामुळे मातृभक्त गणेश स्वतः भगवान शंकराकडे जुगार खेळायला गेला आणि परत आल्यावर त्यांच्या विजयाची बातमी माता पार्वतीला सांगितली यावर माता पार्वती म्हणाले तू तुझ्या वडिलांना सोबत आणायला हवे होते गणेशजी मग भोलेनाथजींच्या शोधासाठी निघाले हरिद्वारमध्ये त्यांनी भोलेनाथजींची भेट घेतली त्यावेळी भोलेनाथ भगवान विष्णू आणि कार्तिकेयासोबत भ्रमण करत होते पार्वतीजींवर रागवलेल्या भोलेनाथने परत येण्यास नकार दिला भक्त रावणाने मांजरीचे रूप धारण केले आणि गणेशजींचे वाहन मूषक यांना घाबरवले मूषक गणेशजींना सोडून पळून गेला या बाजूला भगवान श्री हरिविष्णूने भोलेनाथच्या इच्छेनुसार फाशांचं रूप धारण केलं होतं गणेशजींनी भोलेनाथला आई दुःखी असल्याबद्दल सांगितले यावर भोलेनाथ म्हणाले आम्हाला नवीन फासे बनवले आहेत जर तुझी आई पुन्हा खेळ खेळायला तयार झाली तर मी परत जाऊ शकतो श्री गणेशजींच्या आश्वासनावर भोलेनाथजी परत पार्वतीजींकडे गेले आणि खेळ खेळण्यास सांगितले यावर पार्वतीजी हसल्या तुमच्याकडे अजून काय आहे ज्याने खेळ खेळता येईल हे एकूण भोलेनाथ शांत झाले तेव्हा नारदजींनी त्यांना विना आणि इतर गोष्टी दिल्या या खेळात श्री भोलेनाथ प्रत्येक वेळी जिंकू लागले एक दोन फासे फेकल्यानंतर गणेशजींना समजले आणि त्यांनी भगवान विष्णूने फाश्याचे रूप धारण करण्याचे रहस्य माता पार्वतीला सांगितले सर्व ऐकून पार्वतीजी

यावर सर्वांची चिंता वाढली तेव्हा नाराजींनी आपल्या विनोदी बोलण्याने मातेचा राग शांत केला तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले नारदजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान द्या तरच मी वरदान मागेन पार्वतीजींनी होकार दिला तेव्हा भगवान शंकरजींनी कार्तिक शुक्ल तिथीला वर मागितले भगवान विष्णूजींनी त्यांच्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले पण कार्तिकीयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणात तल्लीन राहावे शेवटी नारदांनी देवऋषी होण्याचे वरदान मागितले माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे तारकासुराच्या अत्याचाराने सर्व देवांना त्रास होत होता तेव्हाच भगवान शंकराने पार्वतीचं पाणी ग्रहण केलं होतं आणि तेव्हा सहामुखी कार्तिकेयाचा जन्म झाला त्यानेच तारकासुराचा वध केला चा जय भगवान शंकर पार्वती भगवान शिवाचे पुत्र गणेशाचे लग्न प्रजापती विश्वकर्माच्या रिद्धी आणि सिद्धी नावाच्या दोन मुली झाले सिद्धी पासून लाभ नावाची लोक परंपरेत नव्हते हो या लग्नाची देखील चर्चा सर्व पुराणांमध्ये मनोरंजक पद्धतीने मिळते श्री गणेशाच्या विवाह संबंधी मुख्यतः दोन कथा प्रचलित आहे यातील एका कथेमध्ये तुळशीचे वर्णन आहे त्यासोबत तुळस का अर्पण केली जात नाही हे देखील सांगितले आहे पौराणिक कथेनुसार एकदा भगवान गणेश तपश्चर्या करत असताना जात असलेल्या तुळशीने ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली होती म्हणून त्यांनी तुळशीशी लग्न करण्यास नकार दिला आपल्या लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यामुळे संतप्त झालेल्या तुळशीने गणेशाला शाप दिला की त्याची दोन लग्ने होतील यावर भगवान गणेशाने तुळशीला शाप दिला की तिचा विवाह राक्षसाशी होईल त्यानंतरही गणेशाला तुळशी अर्पण करणे वर्ज मानले गेले आहे आणखी एका आख्यायिकेनुसार भगवान गणेशाच्या शरीराच्या रचनेमुळे कोणीही त्याच्याशी लग्न करू इच्छित नव्हते यामुळे त्रास त्यांनी ब्रह्मचर्य पाळण्यास सुरुवात केली यासोबतच त्यांनी इतर कोणाचेही लग्न होऊ दिले नाही कोणाचे लग्न असले की त्यात विघ्न निर्माण करायचे त्यांचे वाहनमूषक यांनीही त्यांना त्यांच्या कामात साथ दिली त्यांच्या या सवयीमुळे देवी देवता खूप अस्वस्थ होऊ लागले एके दिवशी ते या बदल ब्रह्मांजींकडे गेले देवी देवतांच्या समस्या ऐकून भगवान ब्रह्मदेवाने आपल्या दोन मानस मुलींना भगवान गणेशाकडे शिक्षणासाठी पाठवले भगवान गणेशाने ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे पालन केले आणि त्यांच्या दोन्ही मुलींना शिकवायला सुरुवात केली दरम्यान कोणत्याही लग्नाची बातमी आली की रिद्धी सिद्धी भगवान गणेश आणि मूषकराज या दोघांचे लक्ष वळवायचे त्यामुळे हळूहळू लग्ने होऊ लागले पण ही गोष्ट गणपतीपासून फार काळ लपून राहू शकली नाही रिद्धी सिद्धीच्या या कार्याची माहिती मिळताच ते प्रचंड संतापले ते रिद्धी सिद्धीला शाप देणार होतेच तेथे पोहोचले आणि त्यांनी भगवान गणेशाला लग्न सुचवले ब्रह्माजींच्या सूचनेनुसार भगवान गणेशाने रिद्धी सिद्धी सोबत विवाह केला आणि अशा प्रकारे त्यांचे दोनदा लग्न झाले भगवान गणेश हे हिंदू धर्मातील प्रथम पूज्य देवता मानले जातात कोणतेही शुभ कार्य करण्याच्या पूर्वी त्यांचे नाव घेतले जाते त्यांचे नाव घेतल्याशिवाय कोणतेही कार्य सुरळीत पद्धतीने पूर्ण होऊ शकत नाही या त्यांच्याशी निगडित काही कथा आहे पुराणानुसार देवी पार्वतीने अपद्य प्राप्तीसाठी पुण्यक नावाचे व्रत कैवल्य केले या उपवासामुळे आई पार्वती श्री गणेश पुत्र रूपात प्राप्त झाले या उपवासासाठी शिवने इंद्रास पारिजातक वृक्ष देण्यास सांगितले पण इंद्राने पारिजातक वृक्ष देण्यास नकार दिला तेव्हा त्यांनी पार्वतीच्या व्रत कैवल्यासाठी पारिजातकाच्या वनांची बांधणी केली एकदा शिवाप्रमाणेच गणेशाने भगवान परशुरामला कैलास पर्वतावर जाण्यापासून रोखले त्यावेळी परशुराम कार्तवीर्या अर्जुनाचे वध करून कैलासावर शिवदर्शनाच्या इच्छेने गेले असे ते शिवाचे अनन्य भक्त होते गणेशाने रोखल्यावर ते गणेशाशी युद्ध करू लागले गणेशाने तेव्हा शिवाने दिलेल्या वापर गणेशावर केला ज्यामुळे गणेशाचा डावा दात तुटला तेव्हापासून ते, ते एकदंत भगवान विष्णूंचे लग्न देवी लक्ष्मीसोबत करण्याचे योजले सर्व देवांना आमंत्रण मिळाले पण गणेशाला काही दिले नाही भगवान विष्णूंच्या मिरवणुकीच्या वेळी सर्व देव आपापसात चर्चा करू लागले की गणेश नाही मग सर्वांनी विष्णू विचारले तर त्यांनी म्हटले की आम्ही गणेशाच्या वडिलांना म्हणजेच महादेवांना आमंत्रण दिले आहे जर गणेशाला वडिलांसोबत यायचे असेल तर आले असते तर काही जण म्हणू लागले की ते जास्त खातात आणि ते आले तरी त्यांना घराच्या संरक्षणासाठी बसवून देण्यात येईल नंतर ही गोष्ट गणेशाला समजतातच त्यांनी आपल्या मूषक सैन्याला पुढे पाठवून वाटेला खालून पोकळ करून दिले वराड तिथून निघाल्यावर रथांची बर्या चाक जमिनीत रुतली बऱ्याच वेळा प्रयत्न केल्यावर देखील चाक नाहीच निघाले सर्वांनी आपापल्या परीने प्रयत्न केले तरीही निघाले नाही बऱ्याच जागेतून तुटायला लागले कोणालाही काही सुचत नव्हते की

मोदक बघून दोन्ही मुले कार्तिकेय आणि गणेश आईकडून ते मागू लागले तेव्हा आईने मोदकाच्या महत्वाचे वर्णन करून म्हटले की आपल्या दोघांमधून धर्माच्या दृष्टीने श्रेष्ठ होऊन सर्व तीर्थक्षेत्रांना प्रथम भेट जो देईल त्यालाच हे मोदक मिळेल आईची गोष्ट ऐकून कार्तिकेय तर आपल्या मोरावर बसून एक चांगले मुहूर्त बघून सर्व तीर्थक्षेत्रांना भेट देऊन आले इथे गणेशांचं वाहन उंदीर असल्यामुळे ते असं करण्यास असमर्थ होते तेव्हा गणेशाने अत्यंत आदराने आपल्या आई वडिलांच्या भोवती प्रदक्षिणा घालून त्यांच्या समोर जाऊन उभे राहिले हे बघून आई पार्वती म्हणाल्या की सर्व तीर्थक्षेत्रामध्ये केलेले स्नान सर्व देवांना केलेल्या नमस्कार सर्व यज्ञाची फलप्राप्ती सर्व प्रकारचे उपवास मंत्र योग आणि संयमाचे पालन हे सर्व आई वडिलांच्या पूजेच्या सोळाव्या भागाच्या बरोबर देखील असू शकत नाही म्हणून हे गणेश शेकडो पुत्र आणि शेकडो गणांच्या पेक्षा वर आहे म्हणून हे मोदक मी गणेशाला देत आहे आई वडिलांच्या भक्तीमुळे प्रत्येक यज्ञात सर्वात आधी गणेशाची पूजा होईल हे पद्मपुराणामध्ये देखील सांगितलं आहे एकदा एका गावात एक वृद्ध माई राहत होती ती वृद्ध माई खूप गरीब होती त्या वृद्ध माईच्या कुटुंबात तिचा एकुलता एक मुलगा होता जो तिच्या वृद्धपणाचा एकमेव आधार होता त्यांच्याकडे काहीच नव्हते पण गावातील जितकेही घरांमध्ये जनावरे होती ती त्या लोकांच्या जनावरांना वृद्ध माईचा मुलगा जंगलात चालण्यासाठी घेऊन जायचा संध्याकाळी तो सर्व स्वाधीन करत असे जनावरे चारल्यानंतर गावातील लोक जे काही देत त्याच्यावर आई मुलाचे घर चालत असे अशा प्रकारे कसे बसे त्यांचे दिवस हे जात होते एके दिवशी वृद्ध माईचा मुलगा गावातील जनावरे चारण्यासाठी जंगलात घेऊन जात होता वाटेत त्याला गावातील काही स्त्रिया भेटल्या त्यातील एक वृद्ध दिसणारी स्त्री त्या मुलाला म्हणाली बाळा तू तर दिवसभर जंगलात गायी जातोस आणि तुझी आई घरात बसून पकवाने बनवून खात आहेस मुलगा म्हणाला असं कधीच होऊ शकत नाही माझी आई कधीच असं करू शकत नाही तेव्हा त्या, त्या गावातील स्त्री म्हणाली जर तुला विश्वास नसेल तर आज जरा लवकर घरी जाऊन बघ स्वतःच्या डोळ्यांनी पाहशील तेव्हा तुला स्वतःला विश्वास बसेल मुलाने विचार केला ठीक आहे पाहण्यात माझं काय नुकसान आहे आता मुलगा ज्यावेळी घरी पोचायचा त्यापेक्षा आज थोडा आधीच घरी आला त्या दिवशी संकष्ट चतुर्थीचा दिवस होता वृद्ध माईने संकष्ट चतुर्थीचे व्रत ठेवले होते आणि ती तिळकुट बनवत चुली होती चुलीवर कडई ठेवली होती त्यात ती होती जळत्या चुलीवर ठेवलेली कडई पाहून आणि त्यात भाजलेले पाहून आता मुलाला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टींवर विश्वास बसू लागला त्याने विचार केला म्हणजे गावातील आजी माई जे सांगत होत्या ते खरेच होते आणि पहा मी जंगलात उपाशी पोटी दिवसभर फिरतो जनावरे चातो आणि माझी आई घरी पकवाने खात आहे आता त्याला गावातील स्त्रियांनी सांगितलेल्या गोष्टी सत्य वाटू लागल्या मग तो आपल्या आईला म्हणाला आई मी आता घर सोडून जाणार माई म्हणाली बाळा अशी काय गोष्ट घडली जे तू असं म्हणत आहेस मुलगा म्हणाला मी तर जंगलात जातो आणि पाहतोय की तू माझ्या मागे पकवाने बनवून खातेस मला खाऊ घालणं तर दूर पण तू मला सांगतही नाहीस आई आता मी या घरामध्ये राहणार नाही मी जंगलातच जाईन वृद्ध माईने आपल्या एकुलत्या एक मुलाला खूप समजवले बाळा आज संकष्ट चतुर्थीचे व्रत आहे म्हणून मी तिळकूट बनवत होते पण मुलगा काहीही ऐकायला तयार नव्हता वृद्ध महिला समजले की नक्कीच कोणीतरी याला शिकवले आहे आणि आता हा बोलून थांबणार नाही जेव्हा मुलगा जायला निघाला तेव्हा वृद्धमाईने त्याला सांगितलं बाळा हे घे संकष्ट चतुर्थी व्रताचे तीळ आहेत हे तो तुझ्यासोबत घेऊन जा आणि हो जेव्हा केव्हा तुझ्यावर संकट येईल तेव्हा ती पुढे कर आणि बसून जा जर मी तुझ्या नावाचे व्रत करत असेल तर तुझे संकट दूर होईल मुलाने आईचे मन राखण्यासाठी तीळ आपल्या हातामध्ये घेतले आणि घर सोडून तो निघून गेला चालत चालत तो घनताट जंगलाजवळ पोहोचला जंगलात आत गेल्यावर त्याने पाहिले समोर एक भयंकर सिंह उभा होता सिंहाने त्याचा मार्ग अडवला मुलाने विचार केला आज तर माझं कापू लागला आणि जेव्हा कोणीही असतो तेव्हा त्याला सर्वात आधी आपल्या आईची आठवण येते त्या मुलालाही आपल्या आईची आठवण आली जसेच आईची आठवण आली तसेच तिने सांगितलेले शब्दही आठवले बाळा जेव्हा कोणतेही संकट येईल तेव्हा तीळ ते पुढे कर आणि बसून जा आता मुलाने झटपट आपल्या खिशातून तीळ काढले आणि पुढे करून तिथेच बसला तो म्हणू लागला हे संकष्ट चतुर्थी माता जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर हा सिंह गाय बनून जाऊ नाही तर माझं मरण ठरलेलं आहे जसे त्या मुलाने असे म्हटले तसे संकट मातेच्या कृपेने तो सिंह गाय बनून शेपूट हलवत तिथून निघून गेला कारण वृद्धमाई तर आपल्या मुलाच्या नावानेच व्रत करत होती आता तो मुलगा जंगलातून रामराम म्हणत पुढे जाऊ लागला थोडं पुढे गेला तर त्याने पाहिले समोर एक मोठी नदी प्रचंड वेगाने उफान घेऊन वाहत होती आता त्याने विचार केला जर मी ही नदी पार करणार असेल तर मी या खोल पाण्यात बुडून मारणार एक तर नदीचा प्रवाह खूप वेगवान आहे त्यात वादळ सुद्धा आले आहे जर मी ही नदी पार केली नाही तर रात्रही झाली आहे मागे घनदाट जंगल आहे आणि त्यामध्ये प्राणी देखील आहे मला निश्चित जिवंत सोडणार नाही मला कच्च खातील पुढे विहीर आहे मागे खोल दरी मग आठवण झाली आयची आता तो मुलगा पुन्हा ती पुढे करून बसला आणि म्हणाला हे संकष्टी चतुर्थी माई जर माझी आई माझ्या नावाने व्रत करत असेल तर ही नदी दोन भागात विभागली जावी आणि मला रस्ता मिळावा नाहीतर आज माझं आहे आता जसे त्या मुलाने असे म्हटले तसेच नदी दोन भागांमध्ये विभागली गेली आता त्याला पुढे जाण्यासाठी रस्ता मिळाला कारण वृद्ध माई तर आपल्या मुलाच्या नावानेच गणपती बाप्पाची पूजा करत होती सेवा करत होती संकष्टीचे व्रत करत होती नदी पार करून तो दुसरी नगरीमध्ये पोहोचला तिथे त्याने पाहिले की एक वृद्ध माई पुरणपोळी बनवत होती आणि रडत होती त्याने ती ते वृद्ध माई अशा प्रकारे पगवानी बनवत असताना आणि रडताना पाहिली तेव्हा विचारले अग माई पुरणपोळी बनवत आहेस म्हणजे आज तुझ्या घरी काही आनंदाचा क्षण आहे पण त्याच वेळी तू रडत आहेस म्हणजे तुझ्या मनात काही दुःखही आहे आता मला सांग हा आनंद आणि दुःख एकत्र कसे तर ती वृद्ध माई म्हणाली बाळा मी काय सांगू माझा मुलगा तर आज मरणार हेच विचार करून मी दुःखी आहे आणि रडत आहे आज माझ्या मुलाचा शेवटचा दिवस आहे माझी इच्छा की शेवटच्या वेळी मी त्याच्यासाठी पुरणपोळी बनवावी म्हणून शेवटची वेळ त्याच्यासाठी जेवण बनवत आहे विचार केला काहीतरी बनवून त्याला खायला घालावे माझ्या मुलाला पुरणपोळी पुरणपोळी खूप आवडते म्हणून मी त्याच्यासाठी बनवत आहे त्या दुःखी माईचे बोलणे ऐकून वृद्ध माईच्या मुलाला तिच्यावर दया आली मग तो म्हणाला वृद्ध माई जर तू या सर्व पुरणपोळ्या मला खायला घालशील तर मी तुझ्या मुलाच्या जागी जाईल मग ती वृद्ध माई म्हणाली बाळा तू जितक्या हव्या तितक्या पुरणपोळ्या खाऊ शकतोस हवं तर सगळ्या देखील खा पण इथे कुणाच्या आयुष्याच्या हकेला भला कोण प्रतिसाद देतो बोलवणे माझ्या मुलाचे आहे त्याच्या मृत्यूला कोण आपल्या हाताने घेईल तू त्याच्याऐवजी का जाशील असा भला कोण स्वतःच मृत्यूला कवटाळतो पण वृद्ध माईचा मुलगा म्हणाला आई तू काळजी करू नकोस मी तुझ्या मुलाच्या जागी जाईन या प्रकारे भरपेट पुरमपोळी खाऊन तो झोपला त्याला गाड झोप लागली इकडे राजाच्या आदेशानुसार सैनिक वृद्ध माईच्या मुलाला घ्यायला आले आणि त्याच्या घराचा दरवाजा ठोठवू लागले वृद्ध माईने जसा आवाज ऐकला तशी ती दुसऱ्या खोलीमध्ये झोपलेल्या त्या अनोळखी मुलाच्या खोलीत गेली आणि बाहेर बाहेरून दरवाजा कधी कधी खिडकी ठोठवू लागली पण तो मुलगा तर गाढ झोपेत होता शेवटी खूप वेळ ठोठावल्यावर तो मुलगा उठून बसला आणि म्हणाला माई आले का घेऊन जाणारे मग वृद्ध माई म्हणाले हो बाळा राजाचे सैनिक आले आहेत आणि मग तो मुलगा सैनिकांसोबत निघून गेला जाऊन आणव्यात बसला आणव्यात आत बसताच त्याला आपल्या आईची आठवण आली त्याने पुन्हा आपल्या हातातील तीळ घेतले आणि म्हणाला हे संकष्ट चतुर्थी माता जर माझी आई माझ्या नावाचे व्रत करत असेल तर आज ही जळती आग माझे नाहीतर आज माझे जळणे निश्चितच आहे तीन दिवस झाले तिथे जवळ काही मुले गोट्या खेळत होते खेळता खेळता मुलांची गोटी त्या मोठ्या माठाला जाऊन धडकले ज्याच्या आत तो मुलगा आणि काही भांडी ठेवली होती जसेच टन असा आवाज आला त्या माठातून तसे आजूबाजूचे सगळे लोक आश्चर्यचकित झाले पहिल्यांदा हा आवाज सहा महिन्यात शिजत असे पण आज फक्त तीन दिवसातच कसा झाला ही बातमी करता संपूर्ण नगरी एकत्रित जमली राजाला हे समजले त्यामुळे राजालाही बोलवले गेले आता तर आव्याच्या चारही बाजूला मोठी गर्दी जमली मग राजाने सैनिकांना सांगितले माठ खाली उतरवा जसे सैनिक माठ खाली उतरू लागले आतून आवाज आवा आत आत आला भाऊ हळूहळू उतरवा भाऊ हळूहळू तलवार काढून उभा राहिला आणि म्हणाला सत्य सांग माठाच्या आत तू कोण आहेस मग त्या माठातून वृद्ध माईचा मुलगा बाहेर आला आणि म्हणाला महाराज मी कोणतेही भूत पिशाचे नाही ना मी कोणता राक्षस आहे मी फक्त एका वृद्ध माईचा मुलगा आहे माझी आई माझ्या नावाने संकष्ट चतुर्थी तिचे व्रत करत होती मी तर फक्त गावातील माई ताईंच्या सांगण्यावर विश्वास ठेवून घर सोडून निघून आलो माझ्या आईने जाताना मला हे काही ते दिले होते आणि सांगितले होते की बाळा कधी जर संकट आले तर ते दूर होईल आता भाऊ हे बघा मी तर या तिळांना पुढे करून कुठेही संकटात बसतो आणि जिथे बसतो तिथेच माझ्या संकटाचा नाश होतो हे ऐकून राणी म्हणाली राजासाहेब का नाही आपल्या राजकुमारीचा विवाह हो याच्याशी करून टाकावा कारण याला तर आग सुद्धा जाऊ शकली नाही राजाला राणीचे बोल पटले आणि मग राजा राणीने आपल्या मुलीचे लग्न त्या मुलासोबत लावून दिले आता रुद्धमाईचा तो मुलगा घर जावाई म्हणून राहू लागला आता त्याचे दिवस मोठ्या ऐश्वर्यात जाऊ लागले मुलगी आणि रुद्धमाईचा मुलगा दोघे एक दिवस टेरेसवर फिरत होते फिरता फिरता रुद्धमाईच्या मुलाला आपल्या गावाची आपल्या देशाची आणि आपल्या आईची आठवण आली मग तो पत्नीला म्हणाला बघ आज आपल्या गावाकडं ढग आले आहेत वाटतंय खूप जोरात पाऊस पडणार आहे राजाची मुलगी हे ऐकून खूप आश्चर्यचकित झाली आणि विचारू लागले तुमचंही गाव आहे मग वृद्ध माईचा मुलगा म्हणाला हो आमचंही गाव आहे आमचंही घर आहे माझी आई आहे सगळं काही फक्त माझी आईच आहे राजाची मुलगी म्हणाली तर मग आपण इथे काय करत आहोत आपणही आपल्या घरी जाऊ वृद्ध माईकडे वृद्ध माईचा मुलगा म्हणाला तू तु तुझ्या वडिलांना विचार ते सांगतील तरच मी तुला घेऊन जाईल आता राजाची मुलगी महालात जाऊन आपल्या वडिलांना म्हणाले पिताजी तुमचे जावाई आता त्यांच्या घरी जायला इच्छुक आहेत राजा म्हणाला हे तर खूप चांगलं आहे दूरचा जावाई लाखाचा जावाई घरचा जावाई फुकटचा जावाई ठीक आहे तुम्ही दोघं तुमच्या घरी जा कमवा खा तुमच्या संसाराची गोडी वाढवा आम्हाला तर हेच पसंत आहे हेच समाधान आहे आता राजा विदाईपूर्वी भरपूर हिरे मोती रत्ने हत्ती धन घोडे इत्यादी देऊन आपल्या मुलीला पाठवू लागला मग ते दोघे आनंद आणून गेले इकडे जेव्हा माईचा मुलगा गावाजवळ आला तेव्हा त्याने सैनिकाला आपल्या घरी पाठवले आणि सांगितले जा आणि माझ्या आईला सांग की तुझा मुलगा आणि सून आले आहेत आता सैनिक गेला तर पाहिले की रुद्ध माई रडून रडून अंध झाली आहे सैनिकांनी जाऊन सांगितले वृद्ध माई तुमचा मुलगा आणि सून आले आहेत वृद्ध माई सैनिकांना म्हणाली बाळा संपूर्ण गाव माझी चेष्टा करतो आता तुम्हीही माझी चेष्टा करायला लागलात माझा मुलगा तर घर सोडून गेला कारण कोणीतरी त्याचे कान भरले होते माहिती नाही एखाद्या वन्य प्राण्याने त्याला खाल्ले असेल तो जिवंत आहे की नाही खर हे मला कळतही नाही सैनिक म्हणाले नाही माई तुमचा मुलगा खरोखर आला आहे आणि तो आपल्या पत्नीला घेऊन आला आहे आता संपूर्ण गाव एकत्र जमला की माईचा मुलगा आला आहे पण माईला अजूनही विश्वास बसत नव्हता मग ती हात जोडून संकष्ट मातेला स्मरून म्हणाले हे संकष्ट चतुर्थी माता जर माझा मुलगा खरोखर आला असेल तर दुधाचा ओघ सरळ त्याच्या मिशनवर पडेल आता त्याला अंगी वस्त्र घालण्यात आली जसे वृद्ध माईचा आणि दुधाचा ओघ छातीवर वाहत त्याच्या दाढी मिशनवर पडला आता संपूर्ण गावात गोंधळ माजला माईचा मुलगा आला माईचा मुलगा आला आणि संकष्ट चतुर्थी मातेच्या कृपेने माईच्या डोळ्यांनाही प्रकाश आला जसे मुलगा सूर समोर आले त्यांना पाहून माई खूप आनंदी झाली मुलगा आपल्या आईच्या पायांवर कोसळला आणि म्हणू लागला माई मला माफ कर मी तर माई ताईच्या शिकवणीवर आलो होतो आणि घर सोडून निघून गेलो होतो तू तर माझ्या नावाचेच व्रत करत होतीस आणि तुझ्या दिलेल्या तिळांनी आणि संकष्ट मातेने आणि गणपती बाप्पानी माझे प्रत्येक संकटामध्ये रक्षण केले आहे मुलगा सुनेला पाहून वृद्धमाई आपल्या जुन्या सगळ्या दुःखांना विसरली आणि मग म्हणाली बाळा संकष्ट चतुर्थी मातेने तर मूल परत दिलेच पण त्यासोबत व्याजही परत दिले आता तर वृद्धमाईचे ऐश्वर झाले मुलगा सून प्रेमाने आनंदाने सेवा करू हे संकष्ट चतुर्थी माता जशी कृपा तुम्ही रुद्ध माईवर केली तशीच कृपा आम्हा सगळ्यांवर करा गणेश चतुर्थी का साजरी केली जाते तर हिंदू पौराणिक कथेवर आधारित भगवान गणेश भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र असल्याचे मानले जाते गणेश चतुर्थी हा दिवस गणपतीच्या जन्माचा उत्सव आहे त्यामागची कथा निश्चितच तुम्ही ऐकली असेल पौराणिक कथेनुसार या दिवशी माता पार्वती स्नानासाठी जात असताना आपल्या अंगावरील मळापासून एक लहानशा मुलाची मूर्ती तयार करते आणि त्यात प्राण होते या लहान मुलाला देवी पार्वती आपले स्नान होईपर्यंत आपल्या कक्षाबाहेर पहारा देण्यास सांगते आणि कोणालाही आत प्रवेश न देण्याची सूचना देते त्याप्रमाणे हा मुलगा आपल्या मातेच्या आज्ञेचे पालन करतो आणि कक्षाबाहेर पहारा देत असतो त्याचवेळी देवी पार्वतीचे प ती, महादेव तिला भेटण्यासाठी तेथे येतात त्या क्षणी गणेश आणि महादेव दोघेही एकमेकांना ओळखत नसतात गणेश आपला पुत्र आहे हे भगवान शंकर यांना माहीत नसते आणि महादेवच आपले आहेत हे गणेश यांना माहीत नसते त्यामुळे तो लहान मुलगा महादेवांना माता पार्वतीच्या कक्षात प्रवेश करण्यास मनाई करतो महादेव देखील ते मान्य करत नाही आणि हा लहान मुलगा देखील मागे हटत नाही महादेवांना राग अनावर होतो आणि दोघांमधील वाद टोकाला जातो आणि शंकर आपल्या त्रिशूळाने त्या मुलाचे शिर दडा पासून वेगळे करतात तोपर्यंत माता पार्वती स्नान आटपून बाहेर येते आणि आपल्या मुलाची अशी अवस्था पाहून अत्यंत दुःखी व संतप्त होते आपल्या मुलाला पुन्हा जिवंत करण्याचा हट्ट ती भगवान शंकरांकडे त्यावेळी भगवान शंकर त्यांच्या उत्तर दिशेला सर्वात पहिल्यांदा जो प्राणी दिसेल त्याचे डोके आणण्यास सांगतात त्यानुसार देवतांना हत्तीचे डोके सापडते अखेर भगवान शंकर ते हत्तीचे डोके त्या लहान मुलाच्या धडाला जोडतात आणि श्री गणेश पुन्हा जिवंत होतात अशी ही कथा आहे तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद